बघायचंय तुम्हासनी.
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय अन राणी माझ्या.
जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या HG Creation YouTube channel. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ जे ते सुरुवातीला बघितलंच असेल तर अशा प्रकारचा आपल्याला व्हिडिओ जे ते बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची ते गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जे ते मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर तिथून तुम्ही जाऊन जे ते चॅनल जॉईन करून जे ते ॲप जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे मित्रांनो. जर का तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून जे तर तुम्ही मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे ते नवीन आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला जिथे फॉलो केलं असेल तर नक्की फॉलो करून घ्या मित्रांनो, तिथं सुद्धा जे ते आपले काही अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जिथे आपल्या आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता.
ओके, तर बघा मित्र, आपल्याला जिथे काय करायचं, आपलं सर्वात आधी जिथे सुपर VPN app आहे तो आपल्याला ओपन करून VPN जे ते कनेक्ट करून घ्यायचं आहे. VPN connect झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन Capcut ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं. त्यानंतर मी तुम्हाला एक अशा प्रकारचा साऊंड देईल किंवा एक व्हिडिओ देईल. तर काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी जिथे व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे इथे. तर मी आता व्हिडिओ दिला, मी तुम्हाला साऊंड जिथे प्रोव्हाइड करेल. तर आपल्याला काय करायचं आता त्या साऊंडवर, सॉरी मित्रांनो, त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्याला काय करायचं मित्रांनो, ह्याचा जे एक्स्ट्रा ॲडिओ जो असेल मित्रांनो तो आपल्या इथं करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्रा ॲडिओ जे ते करून घेऊया. तर मित्रांनो, इथं जे तो ऑडिओ आहे तो आपला एक्स्ट्रॅक्ट झाला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, त्या साऊंडवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या बीट्समध्ये येऊन जायचं, त्यानंतर ऑटो जनरेट बीट जे ते करून घ्यायचं. तर वेट करूया आपण बीट जे ते जनरेट होईपर्यंत. ओके, तर मित्रांनो, इथं जे ते आपले बीट्स आहेत ते इथं जनरेट झाले. तर बीट जनरेट झाल्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला काय करायचं, वर तुम्हाला राईट दिसत आहे त्यावरती क्लिक करा. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, इथं प्लसवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक तुम्हाला अशा प्रकारचा एक छोटासा व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करा. ॲड केल्यानंतर मित्रांनो जो आपण सुरुवातीला जो एक व्हिडिओ ॲड केला होता तो व्हिडिओ इथं डिलीट जे ते करून टाका. त्यानंतर परत प्लसवरती जावा. त्यानंतर एक तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज देईल किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं यूज करू शकता. तर तो इथं इमेज ॲड करा. ॲड केल्यानंतर तो जो इमेज असेल त्याची लेअर आहे ती आपल्या साऊंडच्या जे एंड पण जे आणून घ्यायचे. त्यानंतर आपल्या बघा परत सुरुवातीला येऊन आपल्या एक बीट सोडून नंतरच्या बीटवरती येऊन आपला हा जो इमेज असेल तो स्प्लिट करायचा. परत नंतर एक बीट सोडून परत नंतरच्या बीटवरती येऊन स्प्लिट करायचं. त्यानंतर जे तर 5 सेकंदाच्या पुढे जेवढे पण आपले बीट्स असतील त्या बीटनुसार जे इथं आपल्या फोटो जे ते इथं स्प्लिट जे ते अशा प्रकारे करून जे ते घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो स्प्लिट जे ते इमेजेस करून घ्या.
ओके, तर मित्रांनो मी जिथे अशा प्रकारे आपले जेवढे काही इमेजेस होते ते मी जे ते बीटनुसार इथे जे ते स्प्लिट करून घेतले. त्यानंतर आपल्या सुरुवातीच्या फोटोवरती आपल्याला येऊन जायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर व्हिडिओ सॉरी मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये जे ते जायचं आहे. त्यानंतर इथं जे ते आपल्या बघा मित्रांनो रोटेशन अशा प्रकारचं एक असेल बघा रोटेशन स्विच, तर हा इफेक्ट आपल्याला घ्यायचा आणि हा इफेक्ट फक्त त्या इमेज पुरताच होता, बाकी कुठल्याही नाही. तर परत ते आपल्या इमेजवरती क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर रॉकवरती जे ते घ्यायचं आणि हा ह्याची जी मित्रांनो 1.4 जे ते आपल्याला ठेवून घ्यायचा. परत नंतर दुसऱ्या इमेजवरती आपल्याला येऊन परत बॉडी पिकमध्ये जे ते आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर परत जे ते आपल्याला बघा मित्रांनो इथं काय करायचं आहे, इथं जे ते एंजल विंग्स हा जो तो इफेक्ट असेल तो इथं ठेवायचा आणि हा सुद्धा इफेक्ट जो तो फक्त त्या इमेजवरतीच होता, बाकी कोणत्याही नाही. परत त्या इमेजवरती आपल्याला क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यांचं तुम्हाला इथं शेक 3 असेल तो सुद्धा ह्याची सुद्धा लेंथ जिथे आपला 1.4 ठेवायचे. परत नंतर थर्ड इमेजवरती आपल्याला येऊन जायचं. परत त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं जे ते रॉक वर्टिकल ठेवायचं आहे मित्रांनो, त्याचं जे ते ॲनिमेशनचे सेकंद असेल ते 0.5 ठेवा. त्यानंतर परत त्या इमेजच्या जे ते सुरुवातीला येऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जा. त्यानंतर इथं जे ते बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला इथं जे ते बघा स्प्लिट फ्लिकर अशा प्रकारचा इफेक्ट भेटेल, तर तो इथं इफेक्ट जे ते देऊन टाका त्या इमेजसाठी. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन आपल्या पेन द्यायचा. परत नंतरच्या दुसऱ्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेन देऊन टाका. परत नंतर त्याच्यानंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला जे काय करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन आपल्याला इथं जे काय करायचं बघा बटरफ्लाय अशा इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका त्याला. आणि त्यानंतर त्या इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे जे ते बघा मित्रांनो स्ट्रेट अँड अशा प्रकारचा असेल तो इथं देऊन टाका. ओके, तर मित्रांनो परत आपला काय करायचं नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारे डॉपलिंग अशा प्रकारचा एक भेटेल, तर तो इथं ह्याला जे ते अप्लाय करून टाका. परत त्यानंतरच्या सॉरी मित्रांनो त्या इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं कॉम्बोमध्ये जाऊन आपल्या इथं जे ते झूम अशा प्रकारचा इफेक्ट असेल तो देऊन टाका. परत नंतर ओके, तर मित्रांनो परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन परत बॉडी पिकमध्ये जाऊन आपल्या इथं जे ते एनव्हलोपिंग अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका. आणि हा सुद्धा इफेक्ट जो होता त्याच इमेज पुरताच होता, बाकी कुठलाही नाही आहे. तर तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्या. परत नंतर त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जावा. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन इथं जे ते बघा मित्रांनो थोडंसं स्क्रॉल करा. त्यानंतर इथं वेव अशा इफेक्ट असेल तो इथं ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. त्यानंतर ओके, तर मित्रांनो परत त्यानंतरच्या इमेजवरती येऊन परत व्हिडिओ पिकमध्ये जाऊन रोलिंग फिल्म अशा प्रकारे असेल तो इथं देऊन टाका. आणि इथं बरोबर हा इफेक्ट असेल तो इथं ॲडजस्ट जे ते करून घ्या. आणि त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं जे ते आता आपल्याला रॉक वर्टिकल प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथे देऊन टाका.
त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ तो इथं व्हिडिओ तयार झाला. त्यानंतर एंडिंग पार्ट जो असेल तो आपल्या इथं डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वर ॲरो दिसत आहे, त्या ॲरोवरती क्लिक करून सेव्ह टू डिव्हाइस करा. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला चढ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपले चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.